नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या गणेशा the explorer या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भगवान श्री हरी विष्णूंचा mohini avtar, म्हणजेच vishnuncha तेरावा avtar असणारं महाराष्ट्रातील एकमेव मंदिर mohiniraj mandir. या मोहिनीराजांचं मंदिर नगर जिल्ह्यातील नेवासा येथे असून हे मंदिर म्हणजे काळ्या दगडातील कलाकुसरीचा उत्तम नमुना होय. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळील द्वारपालांच्या व हत्तींच्या प्रतिमा सोडल्या तर उर्वरित भागावर पाना फुलांचं कोरीव काम आपल्याला पाहावयास मिळते. या मंदिराच्या भव्य गाभाऱ्यात श्री मोहिनीराजांची आकर्षक मूर्ती आहे. मूर्ती उंच सिंहासनावर विराजित असून हातात शंख, चक्र, गदा, अमृताची कुपी आहे. नाकात नथ आहे, कमरेला कंबरपट्टा आहे, पायात तोडे, तर डोक्यावर मुकुट घातलेली साडेचार फूट उंचीची मोहिनीराजाची मूर्तीचे दर्शन घडल्यावर मन अगदी आनंदाने भरून येतं. मूर्तीच्या शेजारी श्री लक्ष्मी विराजित आहे. मंडपाच्या छतावर आतल्या बाजूनं गोलाकार नाजूक कारागिरी दगडात कोरलेली आहे. मंडपात गणपती, विष्णू, हनुमान यांच्या मूर्ती देखील आपल्याला पाहावयास मिळतात. मंदिराचा नवीन भाग सतराशे त्र्याहत्तरमध्ये अहिल्याबाई होळकरांचे दिवाण गंगाधर यशवंत चंद्रचूड यांनी बांधून घेतला. मंदिरातील सभामंडपात मंदिराबद्दलची संक्षिप्त स्वरूपात माहिती दिलेली आहे, ती आपण इथे पाहू शकतो. आपणही जर कधी नेवासा येथे गेलात तर या मंदिराला नक्की भेट द्या. सोबतच हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला subscribe करा. धन्यवाद मित्रांनो.